नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विषयावर गेल्या पाच दिवसापासून तहसील कार्यालयासमोर शिवसेनेचे चक्रीय उपोषण चालू आहे. आज शासनाचा व प्रशासनाचा लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्याकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन म्हणून चक्क जागरण गोंधळ मांडण्यात आला. जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा संपर्क प्रमुख उमेश सारंग, उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे यांच्या उपस्थितीत तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली आज अक्कलकोट येथील तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांसाठी व तालुकावासियांसाठी शेतकऱ्यांची पीक विमा त्वरित मिळावा, दुष्काळाची मदत निधी त्वरित मिळावा, देगाव कालवा एक्सप्रेसचे चारशे कोटी मंजूर झालेले निधी त्वरित मिळून ताबडतोब काम चालू व्हावे, अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास कामाचे तीनशे अडुसष्ट कोटी त्वरित मिळून ताबडतोब काम चालू व्हावे, अक्कलकोट तालुक्यातील देगाव कालवा एक्सप्रेस व एकरूप सिंचन योजना उजनी पाण्याने अक्कलकोट तालुक्यातील सर्व तलावाला जोड देऊन तालुक्यातील तलाव भरण्यात यावा, अक्कलकोट शहराचे अमृत योजनेचे पंच्याहत्तर कोटी पाणी पुरवठ्याचे निधी त्वरित मिळून कामे चालू व्हावे, अक्कलकोट शहराला समर्थ नगरला दररोज पाणीपुरवठा करावे, शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज द्यावे, शेतकऱ्यांची वीज वितरण कंपनीमध्ये पेंडिंग असलेले डी पी डी सीमधील वीज डेपोचे निधी त्वरित मिळावा, करजगी ते कल्लीपरगी रस्ता त्वरित मंजूर व्हावा, अक्कलकोट तालुक्यातील रहिवाशांना वळसंग येथे टोल माफी मिळावी, या सर्व मागण्यांसाठी तहसील अक्कलकोट कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आले.
ಭಾರತಕ್ಕ ಇದಿ ಬಂದ ಕಾಡಿತೋ ಬರಗಾಲ ಬಿದ್ದಿತೋ. ಭಾರತಕ್ಕ ಇದಿ ಬಂದ ಕಾಡಿತೋ ಕಾಳ ಬಿದ್ದಿತೋ. ಭಾರತಕ್ಕ ಇದಿ ಬಂದ ಕಾಡಿತೋ ಬರಗಾಲ ಬಿದ್ದಿತೋ. ಭಾರತಕ್ಕ ಇದಿ ಬಂದ ಕಾಡಿತೋ ಕಾಳ ಬಿದ್ದಿತೋ.
या भोगस सरकारचं करायचं काय? या भ्रष्ट सरकारचं करायचं काय? या निकमी सरकारचं करायचं काय? या निकम्या सरकारचं करायचं काय? या भेगड्या सरकारचं करायचं काय?
या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. रेगा कालवाचे चारशे कोटी मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांना.
यावेळी तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत चक्रीय उपोषण सहित विविध लक्षवेधी आंदोलन करणार असल्याचे सांगितले. हे आंदोलन दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरुवात झाली. आंदोलनाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेससह विविध सामाजिक संघटनेच्या तालुक्यातील रहिवाशांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावेळी माजी गृह राज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे उपस्थित राहून पाठिंबा दिला. शिवसेनेचे विधानसभा संघटक शरण सुरवसे, शेतकरी सेना तालुका संघटक महांतेश हातोरे, शहर प्रमुख मल्लू अरवतकल, सोपान निकते, श्रीशैल स्वामी, महमूद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, शहराध्यक्ष राम जाधव, बसवराज पुजारी, सिद्धाराम बिराजदार, मल्लू कल्याणी, मुघेंद्र मुंडनकेरी, संतोष टोनपेसह शिवसैनिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.